Good morning. कोण होतं? अशा काय उड्या मारतोय माकडा? झाडू नको. ती चिमणी बघ काय म्हणती. चल इकडे. नको घेऊ, चल चल जेवण करायला. आला. ट्रॅक्टर आला, ट्रॅक्टर गेला. चल. काय दिसलं तुला? हाय, हळूच रे. हो, काय स्पीड आहे हो.
कुत्रच आहे. उभं राहिलं.
इकडे चल.
बाहेर धरून आले ते जात्याशी काही काय नाही होत.
अय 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 हा हा.
तांदूळ.
माशा पकडतोय Leo. सकाळपासून माशा पकडतोय बाळ. पकडली एखादी? पकडली? उडून जातात रे त्या राजा. दमवतोय घोडा. पक्षी काय म्हणतोय? पकडल्या? कलिंगड खाते बाळ. कुरु कुरु. आवडतं सगळं, पण स्वतः खायचं नाही, नाही का? दुसऱ्याने चारा मग खातो. डोळा घाण झालाय. Leo खातोय कलिंगड. Watermelon अतर अतर. थंड थंड मस्त आहे ना?
काय चाललंय तुझं? पोपडे काढून खातोस इथले? नको खाऊ, नको नको खाऊ कुठल्या. पागल झालास Leo तू. उठ उठ इथून, इथून उठ उठ उठ, नाही लय मारला. उठ उठ, मला तर अजिबात घाबरत नाही. काय खातो यो कुत्रा? उठ इथून, उठ उठ, चल चल तिकडं तिकडं चल. कलर नको खाऊ, उठ चल. मम्मीला बोलू का तुला मारायला? इकडं हो, चल इकडं बस, चल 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 तिकडं चल. माठ्या इकडं व्हायचं, तिकडं नाही जायचं. बस खाली, बस खाली, खाली बस, नाही तुला मारी ना Leo. उडी नको मारू, ती गाडी लागन. सरक इथं बस आपलं, झोप खाली. असं झोपलं बाळा माझ्या पायांच्या मध्ये येऊन, चेअरच्या खाली. बिचारा. झोपा. काय नाही, झोप आपलं. गाड्या आल्या की नुसतं पळायचं, घे झोपून. त्या प्रत्येक गाडीच्या मागं पळायची गरज आहे का? इथं खाली मांजर बसली, म्याव. आणि Leo किती वेळचा शोधतोय. काय आहे Leo? दिंडी आली, दिंडी. गेली मांजर, गेली गेली मांजर गेली. कुठे गेली मांजर? ये चाल, ते दिंडीवाले घाबरतील तुला. Leo Leo
देखिला नंदाचा सावळा, देखिला नंदाचा
तुला जायचंय दिंडीत?
देखिला आनंदाचा पूर आला, त्यांनी आनंदाचा पूर आला, सावळा देखिला आनंदाचा सावळा, देखिला आनंदाचा सावळा सावळा देखिला आनंदाचा
Leo Leo तुझ्याकडे बघत आहेत सगळे येड्या, काय बघतोस? हा, तुझ्याकडे बघत आहेत ना सगळे तू भुकल्यावर. तुला जायचं होतं त्यांच्यासोबत, त्या लोकांसोबत? दिंडीत जायचं होतं होय गड्या. चल बरं, आता लय बिल ताणतो झोपायला. Good evening. झाडापासून लांब हो, चल. किती छान फुलं आलं इथं, आता फुलं यायला लागलेत. कुठं आवाज येतोय? तिकडे येतोय ना. लिओला दिसला बुबू. कुठे गेला? हळूच लागन लागन बाळा, तिकडंच आला का तो? हळूच हळूच. गप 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 चाललाय. कशाला पळतो इतका दमायला? ताण लागली.
पाईप सरकवते मी, नाही तर पायच गुतन तुझा. गेला रे तो राजा. काय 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 करायचं एवढे पळायचे रे शान्या? बंद कोण करणार? पातीला का पाडून दिलं हे? इथं पण किती छान फुलं आले वरती. कुठं पळतो रे? गेला तो बुबू त्याच्या घरी गेला. चल थोडंसं नीट खेळ मग जेवण करायला. असं पायाला लागन ना बावळ्या. बस इथं चल, इकडे ना इथं बस चल. गाडी रे ती, गाडीला पण का किती छान दिसतंय व्ह्यू. या इकडं बाळा, चल बस ना एका जागेवर. बेडूक कुठं गेलं बेडूक? नुसतं पाणी प्यायचं ना, पळायचं आणि लगेच दमायचं आणि पाणी प्यायचं. Leo खेळतोय पाणी. बस थोडंच घेतलं होतं, तेवढंच खेळ, फक्त पायगार करायचं. बेल्ट ओला करतोय सगळा, इन्फेक्शन होईल ना तसं.
Leo भाऊ, हे Leo भाऊ, चल.
टेम्पो मिळाला.
पान आहे पान, किती येलो येलो आहे जास्वंदी.
मिळाला, त्याला पैसे दिले.
हां, डार्क येलो. खायचंय? खा. लोटू, लोटूला आता करायचंय जेवण. Leo किती छान छान फुलं आले झाडाला, आता यायला लागलेत, एकदाच येतात सगळे. बुडाला सूर्य मावळला.
6 वाजून
6:15 झाले असतील आता ना, मावळलाय.
6:30ला म्हणावं लागेल.
खूप वारा सुटलाय आज आमच्याकडं, नाही का Leo? हो, पाऊस यायचा काय Leo आपल्याकडं? पाऊस यायचा आहे, थंडी वाजती ना. Leoला पण थोडी थोडी सर्दी व्हायला लागली. Leo खेळतोय त्याचा चेमटा बॉल, चेमटलेला. Leo ball कुठे आहे? बॉल बघा Leoचा. हा बेडूक घेऊन फिरतोय Leo तोंडात, मरण ना ते बेडूक. दोन्ही पण ग्रीन ग्रीन. जिकडं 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 मेलं, मरलं तुझं पिल्लू. <laughs> Leoने पकडलं बेडूक. हा बेडूक किती छान केस उडतायत. लय वारा सुटलाय आज Leo. हो, थंड हवा, थंड थंड हवा. केस कसे उडतायत Leoचे. बाळा तुला झोपायचं नाही? क्युटी, थंड हवा सुटली. इकडे चल. टगडक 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 टगडक. Leo bye, असं रात्रभर खेळायचंय. मी बसणार आहे आता खाली. चल तू पण बस, बॉल खेळू चल. मारलं ना बेडका तुला तुझ्या पप्पानी? मारलं ना ह्या पप्पानी, टाकून दिलं ना. हो काय भारी केस उडतात Leoचे. आमचं बेडूक आहे, तुझं नाही. कशाला फेकून देतो, लागत आहे ना त्या बेडकाला.
बुबूचा आवाज येतोय ना? इकडे चल, हो झोपायला. चला तर मग Leo आता झोपणार आहे. Bye, good night, sweet dreams, take care, bye.